So hello guys, welcome back to another vlog. So आता चाललो मी फेरीला. आज तिसरा सोमवार आहे, तर आता निघतोय. साहिल ते सगळे आलेले आहे आणि आता मी, अल्पेश, साहिलदादा, तो मनीष दादा, त्याचा भाऊ आणि संतोष आणि अजून एखाद दोन जण असेल, असे आम्ही सगळे निघालो आहे. आता वाजले जवळपास साडेदहा वाजले. थोड्यात निघू गाडी घेऊन आणि तिथून मग फेरी चालू करू. आता फटाफटमध्ये येते ते सर्व हळूहळू. गाईज, पहिले बसने जायचा विचार चालू होता, पण आता या टेम्पोमध्ये चाललोय आम्ही. आता तिकडं बस खूप भरलेली आहे कारण
गाड्या आल्या पाहिजे.
पहिले गर्दी आहे रस्त्यावर. हा ना, एकदम जायलाच रस्ता नाही काही, थोडं सुद्धा नाही.
बस, तुम्ही बघू शकता इथं सगळे आम्ही हालू शकत नाही.
आम्हीच ऍडजस्ट करून बसलो.
आम्ही कुठं बसलो हे पण बघा शकता.
दिसतं का? खतरनाक खतरनाक गर्दी, एकदम एकदम हळूहळू चाललंय.
वाट लागणार काही. म्हणजे आम्हाला एक दीड तासात पोहोचू आम्ही.
एक दीड अजून नाही, दोन तास लागेल माझ्या मते आपल्याला जायला.
हो.
अजून हळूहळू चाललोय आणि आम्ही एकदम कॉर्नरला बसलोय बॅकच्या याच्यावर. कधी आपटली ना खड्ड्यामध्ये डायरेक्ट. गाईज, जवळपास साडेबारा वाजले आता आणि गर्दी पहा.
तर गाईज, पिकअपमधनं उतरल्यानंतर आम्ही आता बसची वाट पाहत बसतो आणि बस आलेली आहे. आता या बसमधून आपल्याला जायचं आहे पुढं पैण्यापर्यंत.
फायनली बस भेटली दोन तासानंतरून.
पहिल्या उतरलोय, तिथून आता जाऊ चक्कर मारून डायरेक्ट फेरीला सुरुवात होणार डायरेक्ट. आता मस्त आहे की फेरीला सुरुवात होईल, कारण खूप उशीर झाला ऑलरेडी. गाडीमुळं ना खूप टाइमपास झाला. आम्ही बस चेंज केली, पुढं सांगतो मी तुम्हाला डिटेलमध्ये. आता बघा, हे जे तळं दिसतंय ना, याला आपल्याला राऊंड मारायचं आहे आणि त्याच्यानंतरून त्याच्या तिकडं फेरीला सुरुवात होऊन जाईल, मग जाऊ आपण पुढं. काय आता फेरी चालू झाली. आता रस्त्यात कसं आहे, खायला काही ना काही लागेल ना, त्यासाठी आम्ही आता दुकानात आलो इथं. या दुकानात काहीतरी घेऊ आणि पुढं स्टार्ट करून देऊ आता.
आता आता तुम्ही बघू शकता काही एवढी मजा येणार आहे आम्हाला. लोकच लोक येतात डायरेक्ट.
मागच्या फेरीला गर्दी कमी होती थोडी ना,
हा, काहीच गर्दी नव्हती यावेळेस. बघा तुम्ही, गर्दीच गर्दी.
तिसरा सोमवार आहे ना त्याच्यामुळं. इथं आम्ही दुसरा सोमवारला आलो असतो, एवढी गर्दी नसते. मग काय मजा येते अजून उलट जास्त लोकांमध्ये फिरायला.
क्रॉक्सची अवस्था काय झाली गाईज, पूर्ण पूर्ण वाट लागून गेली क्रॉक्सची.
काहीच तर एक ब्रेक घेतला होता, चहा मी एकटाच पितो आणि याने पण नाही घेतला, सायला त्यांनी पण नाही, आणि आपला कल्पे भाऊ चहा नाही घेतला.
कल पे हो नाही दोन लगायचे.
<laughs> तिसरा चहा असेल माझा ना, दुसरा नाही रे, एवढा नाही, दुसरा चहा येणे पेती, मी पेतो भरपूर, कारण मला आवड आहे पहिल्यापासून.
दुसरा चौथा
आता आम्ही शिड्या आल्या का रे?
एक
शिड्या नाही आल्या. आता थोड्या वेळ शिड्या येईल इथून पुढं, आणि तिथून मग आता पाय दुखायला थोडी सवय लाग, म्हणजे पाय दुखायला लागेल नाही का जास्त.
आज आपण आलो होतो त्र्यंबक फेरीला ब्रह्मगिरी.
हे बघा सगळे ब्लॉगर आहे सगळे. आता तिथून शिड्या सुरू झाल्या, लय पाय दुखणार आहे, दोन मिनिटं थांबा.
नमस्कार, तुमचं स्वागत आहे आपल्या त्र्यंबक फेरीमध्ये.
आता थोडं तिथून
सन्मान न्यूज नाही का?
इथून आता पायऱ्या सुरू होणार आहे, तर पाय थोडे दुखायला पण मजा येईल नाही का. वरती मंदिरापाशी गेल्यावर ना तुम्हाला व्ह्यू दाखवतो. कल्पेश पाय दुखतंय का तुझे? काहीच नाही.
नाही, थोडेसे दुखतात जास्त.
अरे बाप.
फायनली काय आता खाली उतरलो आहे आणि फेरी पूर्ण झालेली नाही का. आता आम्ही चाललो आहे घराच्या दिशेकडनं. आता बाकीचे त्या मागून चालू, आम्ही थोडं पुढं चालतोय कारण ते थांबले होते थोडे ते प्रसाद वगैरे घ्यायला. आता इथून बस पकडून डायरेक्ट घरी जाऊ. आता मला तर खूप झोप येते, बाकी मी तुम्हाला घरी गेल्यावर भेटतो, बाय. तर काहीच फायनली आता घरी पोचलो आहे. आता जस्ट फ्रेश झालो आणि झोप तर खूप येते कारण डोळे तुम्हाला दिसत असेल लाल वगैरे. आता आत्ताच जस्ट आलो. उशीर याच्यामुळे झाला की नंतर आहे ना बसच भेटत नव्हती आणि बस भेटत नाही आणि गाडीवाल्यांनी विचारलं तर खूप पैसे सांगत होते आणि ते पण अर्ध्या रस्त्यापर्यंतच पूर्ण, म्हणजे आमचं ॲड्रेस आहे पप्पा नसते तिथपर्यंत पण नव्हते. त्याच्यामुळे मग आम्ही काय त्याच्यात बसल्या नाही. मग एक बसची वाट पाहता पाहता मग नाही का एक बसमध्ये बसलो ना, आत्ता आलो आम्ही नाही का. आणि दुसरं म्हणजे असं की त्याच्यात एक विषय असा आला की आमचा जो एक मेंबर होता ना तो अर्ध्यातूनच गेला. जो अनिल भाऊ होता ना तो अर्ध्यातून गेला, कारण काय झालं त्याला थोडंसं चालायला त्रास होत होता. मग तो म्हणे की मी इथूनच जातो नाही का अर्ध्या रस्त्यातून. मग अर्ध्या रस्ता ब्रस बस चालू होत्या मधून, मग तो तिथून पायण्यापर्यंत गेला आणि तिथून मग बस पकडून घरी येऊन गेला. तो कमीत कमी साडेतीनला गेला असेल घरी. आणि मग आम्ही तिथून फेरी पूर्ण कंटिन्यू केली. त्याच्यानंतर पुन्हा फिरलो वगैरे, खूप खूप मजा आली गाईस. त्याच्यात एक तर ना गर्दी एवढी, तुम्ही व्हिडिओत बघितलं असेल, एवढी गर्दी एवढी गर्दी ना म्हणजे हालायला सुद्धा जागा नव्हती. शेवटी शेवटी जाऊ दर्शन तर घेताच आलं नाही. लास्ट टाईम पण घेत नाही घेता नाही आलं आम्हाला, कारण खूप गर्दी होती तेव्हा पण. आणि यावेळेस पण एवढी गर्दी होती की त्याच्यामुळे दर्शन घेताना आलं नाही. तुम्ही व्हिडिओत बघा त्या मंदिरापाशी एवढी गर्दी आहे ना. आणि त्याच्यानंतर मग असं धक्काबुक्की ते शे खाली उतरायच्या जे शिड्या होत्या ना तिथं सुद्धा एवढी धक्काबुक्की चालू होती की त्या उतरायला सुद्धा खूप प्रॉब्लेम येत होता. मग कसं तरी हळूहळू करून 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 तसं हळूहळू उतरलं. त्याच्यात थोडासा शॉर्ट नाही का, म्हणजे कल्पेश पडला, मी पण थोडं स्लिप झालो वगैरे नाही का.
मग त्याच्यातून खाली उतरलो हळूहळू, तरी भरपूर आम्ही कमीत कमी तरी साडेआठ पावणे नऊला उतरलो होतो पूर्ण प्रॉपर खाली. त्याच्यानंतरून मग आम्ही मग बस वगैरे पकडून मग घरी आलो गाईज. खूप मस्त आलं व्हिडिओत बघा तुम्ही, खूप मजा येते नाही का. आणि काही काही ठिकाणी मी व्हिडिओ नाही काढला त्याचं कारण काय गर्दी होती आणि मोबाईल थोडं काढायला पण अवघड होते, म्हणजे गर्दीमुळं कसं आहे कोणी चोरी वगैरे केला ते पण. आणि दुसरं म्हणजे शूटिंग काढायला सुरू केलं ना मग कोणत्या मागून बोलायचे वगैरे नाही का की अरे ते कॅमेरा बंद कर, आणि धक्काबुक्कीमध्ये ना मोबाईल पडला बिडला असता ना तर परत हे झालं असतं. त्याच्यापेक्षा मी मी काही ठिकाणी शूट नाही केलं. पण मग ती गर्दी वगैरे बघा तुम्ही, गर्दी म्हणजे खूप खूप गर्दी गाईज, एकदम खतरनाक. आणि मजा पण खूप आली नाही का यावेळेस, मागच्या वेळेस मागच्या वेळेसपेक्षा यावेळेस पोरं कमी होते पण मजा खूप आली नाही का. तुम्ही नक्की बघा. आणि असेच व्हिडिओ बघायचे असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका गाईज. बाय.